रामकृष्ण हरी श्री स्वामी समर्थ मित्रांनो मित्रांनो तुमच्या राशीनुसार जाणून घ्या तुमचे इष्टदेव कोण आहेत कधी विचार केला आहे का की कोणत्या देवी देवतांची कृपा तुमच्या जीवनावर विशेष रूपाने असते कोणत्या देवतेची पूजा केल्याने तुमच्या आयुष्यातील अडथळे दूर होऊन सुख समृद्धी आणि यशाची दारे उघडली जातील हिंदू धर्मात तेहतीस कोटी देवी देवता आहेत पण तुमच्यासाठी योग्य इष्टदेव कोण हा प्रश्न अनेकांना सतावतो प्राचीन ग्रंथ आणि ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या राशी आणि ग्रहांच्या प्रभावानुसार प्रत्येक व्यक्तीसाठी एक विशिष्ट देव असतो ज्यांची उपासना केल्यास जीवन अधिक आनंददायक आणि शुभ फलदायी बनते आपल्या आयुष्याच्या या प्रवासात तुमच्या राशीनुसार तुमचे इष्टदेव कोण आहेत आणि त्यांच्या कृपेसाठी कशी पूजा करावी अग्निपुराणात देखील म्हटले आहे की आपल्या राशीनुसार देवी देवतांची पूजा केल्याने लवकरच शुभफळं प्राप्त होते म्हणूनच हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून तुमच्या इष्टदेवतेचे नाव कमेंटमध्ये नक्की लिहा आणि आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा जेणेकरून त्यांनाही या महत्त्वपूर्ण माहितीचा लाभ मिळू शकेल नंबर एक मेष राशी मेष राशींच्या लोकांचा स्वामी मंगळ ग्रह आहे जो साहस आणि ऊर्जा यांचे प्रतीक मानला जातो या राशीचे इष्टदेव भगवान हनुमान आणि भगवान श्रीराम आहेत श्रीराम आणि हनुमानजींची पूजा केल्याने मेष राशींच्या लोकांना त्यांच्या कार्यात यश आणि आत्मविश्वास प्राप्त होतो याशिवाय माता शैलपुत्री आणि माता सरस्वती देखील यांची प्रियदेवी आहेत जर मेष राशीचे लोक नियमितपणे हनुमान चालिसा पठण करतील किंवा मंगळवारी हनुमान मंदिरा जाऊन पूजा करतील तर ते जीवनातील सर्व अडचणींवर मात करू शकतात आणि यशस्वी होऊ शकतात नंबर दोन वृषभ राशी वृषभ राशीचा स्वामी शुक्र ग्रह आहे जो प्रेम आणि सौंदर्याचा कारक मानला जातो या राशीच्या लोकांसाठी माता दुर्गा इष्टदेवी मानल्या जातात दुर्गा माता यांची पूजा केल्याने वृषभ राशीच्या लोकांना प्रेम सौहार्द आणि समृद्धी यांचे आशीर्वाद मिळतात ब्रह्मचारिणी देखील या राशीच्या पूजनीय देवी आहेत या राशीच्या प्रमुख देवता भगवान विष्णू आहेत जर वृषभ राशीचे लोक नियमितपणे माता लक्ष्मीची पूजा करतील तर त्यांना सुख आणि समृद्धी मिळेल विशेषतः शुक्रवारी माता लक्ष्मी आणि दुर्गा देवीची आराधना केल्यास आर्थिक स्थैर्य आणि मानसिक शांतता मिळते नंबर तीन मिथून राशी मिथून राशीचा स्वामी बुध ग्रह आहे जो बुद्धिमत्ता आणि संवाद कौशल्याचे प्रतीक आहे या राशीच्या लोकांचे इष्टदेव भगवान गणपती आणि भगवान विष्णू आहेत भगवान गणेश हे, हे विघ्नहर्ता मानले जातात आणि त्यांचे आशीर्वाद घेतल्याने मिथून राशीच्या लोकांचे ज्ञान आणि बुद्धिमत्ता वाढते याशिवाय माता चंद्रघंटा आणि माता भुवनेश्वरी देखील यांचे पूजनीय देवी आहेत बुधवारी भगवान गणपतीची पूजा विशेष लाभदायक मानली जाते गणेश चालिसा पठण आणि बुधग्रहाच्या शांततेसाठी हिरव्या रंगाचा अधिकाधिक वापर केल्यास मिथून राशीच्या लोकांचे सर्व कार्य यशस्वी होऊ शकतात नंबर चार कर्क राशीचा राशी स्वामी चंद्रग्रह आहे जो मन आणि भावना नियंत्रित करतो या राशीच्या लोकांचे इष्टदेव भगवान शिव आहेत शिवजींची पूजा केल्याने कर्क राशीच्या लोकांना मानसिक शांती भावनिक स्थैर्य आणि आध्यात्मिक शक्ती मिळते याशिवाय देवी काली आणि माता सिद्धिदासी देखील या राशीच्या पूजनीय देवी आहेत सोमवारी भगवान शिवाची पूजा करणे आणि ओम नम शिवाय या मंत्राचा जप करणे कर्क कर राशीच्या लोकांसाठी अत्यंत लाभदायक मानले जाते नंबर पाच सिंह राशी सिंह राशीचा स्वामी सूर्यग्रह आहे जो आत्मविश्वास आणि यशाचे प्रतीक आहे या राशीच्या लोकांचे इष्टदेव भगवान हनुमान आणि देवी गायत्री आहेत हनुमान चालिसा पठण केल्याने या राशीच्या लोकांना साहस आणि शक्ती प्राप्त होते गायत्री माता यांच्या पूजेने मानसिक आणि आध्यात्मिक शक्ती वाढते माता पितांबरा आणि माता कालरात्री यांची आराधना देखील लाभदायक आहे रविवारी सूर्यदेवाला अर्घ्य म्हणजेच पाणी अर्पण केल्याने आरोग्य आणि यश मिळते नंबर सहा कन्या राशी कन्या राशीचा स्वामी बुध ग्रह आहे या राशीच्या लोकांचे इष्टदेव भगवान गणपती आणि भगवान विष्णू आहेत देवी दुर्गा आणि माताश्वरी यांची पूजा लाभदायक ठरते देवी लक्ष्मी आणि माता सरस्वती यांच्या कृपेने आर्थिक स्थिरता मिळते बुध संतुलनासाठी बुधवारी गणपतीची पूजा करा नंबर सात तूळ राशी तूळ राशीचे स्वामी शुक्रग्रह आहेत या राशीचे इष्टदेव देवी माता दुर्गा आणि दुर्गामाता यांच्या पूजेमुळे जीवनात संतुलन शांती आणि समृद्धी मिळते देवी लक्ष्मी ब्रह्मचारिणी आणि श्रीविद्या यांची पूजा देखील फायदेशीर ठरते शुक्रवारी लक्ष्मी मातेची आराधना करून सफेद फूल अर्पण करावे नंबर आठ वृश्चिक राशी वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ ग्रह आहे या राशीचे इष्टदेव भगवान हनुमान आणि भगवान श्रीराम आहेत यांच्या पूजेमुळे वृश्चिक राशीच्या लोकांना साहस संरक्षण आणि यश मिळते देवी काली आणि माता सिद्धिदात्री यांच्या पूजेमुळेही लाभ होतो मंगळवारी हनुमान चालीसा पठण केल्याने शुभफळं प्राप्त होतात नंबर नऊ धनुराशी धनुराशीचा स्वामी गुरु बृहस्पती ग्रह आहे या राशीचे इष्टदेव भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी आहेत भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांची पूजा केल्याने जीवनात समृद्धी आणि ज्ञान मिळते गुरुवारी भगवान विष्णूंची आराधना केल्याने मनोकामना पूर्ण होतात नंबर दहा मकर राशी मकर राशीचा स्वामी शनिग्रह आहे या राशीचे इष्टदेव भगवान हनुमान आणि भगवान शिव आहेत शनिवार हनुमानजींची पूजा करावी माता काली आणि सिद्धिदात्री देवीची आराधना केल्यास आध्यात्मिक प्रगती होते नंबर अकरा कुंभ राशी। राशीचा स्वामी शनिग्रह आहे या राशीचे इष्टदेव भगवान हनुमान आहेत आणि भगवान शिव आहेत शनिवारी हनुमानजींची पूजा केल्यास शक्ती धैर्य आणि आध्यात्मिक उन्नती मिळते नंबर बारा मीन, राशी। मीन राशीचा स्वामी बृहस्पती गुरुग्रह आहे या राशीचे इष्टदेव भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी आहेत गुरुवारी भगवान विष्णूंची पूजा केल्याने ज्ञान आणि आध्यात्मिक उन्नती मिळते जन्म महिन्यानुसार इष्टदेव जर तुम्हाला तुमची राशी माहीत नसेल तर जन्म महिन्यानुसार इष्टदेव पुढील प्रमाणे असतील जानेवारी आणि नोव्हेंबर भगवान शिव आणि गणपती फेब्रुवारी भगवान शिव मार्च आणि डिसेंबर भगवान विष्णू एप्रिल सप्टेंबर आणि ऑक्टोबर भगवान गणपती मे आणि जून माता भगवती ऑगस्ट आणि जुलै भगवान विष्णू आणि गणपती जन्मवारानुसार इष्टदेव ज्यांना जन्मवार माहिती आहे पण वेळ माहिती नाही त्यांच्यासाठी इष्टदेव पुढील प्रमाणे असतील रविवार भगवान विष्णू सोमवार भगवान शिव मंगळवार भगवान हनुमान बुधवार भगवान गणपती गुरुवार भगवान शिव शुक्रवार माता लक्ष्मी शनिवार भगवान भैरव तुमच्या इष्टदेवतेची योग्य आराधना केल्याने जीवनात यश सुख आणि समृद्धी येते मित्रांनो आपल्या राशीनुसार आणि श्रद्धेनुसार योग्य इष्टदेवाची आराधना केल्याने जीवनात सकारात्मक ऊर्जा आणि सुख समृद्धी प्राप्त होते प्रत्येक ग्रह आणि देवतेचे आपले महत्त्व असते आणि त्यांची कृपा मिळवण्यासाठी योग्य श्रद्धा आणि भक्ती आवश्यक असते आपल्या इष्टदेवाची नित्यपूजा मंत्रजा आणि सेवा केल्यास जीवनातील अडथळे दूर होतात आणि आत्मविश्वास मानसिक शांती आणि आध्यात्मिक उन्नती होते आपण आपल्या श्रद्धेने आणि प्रेमाने देवाची उपासना नक्कीच करावी त्यांचे आशीर्वाद आपल्या जीवनावर राहतील मला खात्री आहे की या माहितीने तुम्हाला तुमच्या इष्टदेवाची आराधना करण्याचा योग्य मार्ग मिळाला असेल हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय श्री राम जय श्री हनुमान जय श्री कृष्ण जय माता लक्ष्मी